गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर मी पण बिलकुल मजेत आहे. मजेत नाही आहे पण आहे म्हणावं लागेल. तर अं, मी आलेले आहे छत्रपती संभाजीनगरला. आता म्हणताल रा काल शेतात खुरपायलेला व्हिडिओ आला आणि आज हे कुठं गेली लगेच. तर अं, थांबा थांबा, काळजी करू नका, लवकरच सांगते कशासाठी आले ती. तर अं, मी आलेले आहे जॉबसाठी संभाजीनगरला. संभाजीनगरला कधी ट्राय नव्हतं केलं, पण पहिल्यांदा आली मी, कारण ऑफिशियल जॉब आहे. अजून तर मी पोहोचली नाही, रस्त्यातच आहे. आम्ही चहा घ्यायला थांबलो. आणि हे बघा, आपल्यासोबत एवढ्या मुली आहेत. ह्या सगळ्या बाहेरगावून आलेल्या कंपनीत जॉब करतायत. सगळ्यांचा स्वभाव खूप छान आहे. मस्त वाटलं ह्यांच्यासोबत वेळ काढून. आणि जर आपण नाही का आता इंटरव्ह्यू होणार आहे, ट्रेनिंग होणार आहे, जर सक्सेसफुल झालं तर हे सोबतच राहणार आहेत. तर कसं आहे, आपण जिथं राहतो ना तिथं आपल्यासोबतचे माणसं कोणी असो, मुली असो, फॅमिली असो, ते चांगलं असलं पाहिजे असं मला वाटतंय. तर ह्या मुली खूप चांगल्या आहेत स्वभावाने, अ, वयाने लहान आहेत माझ्यापेक्षा, पण सगळे प्रेमळ आहेत. तर अ, मला खूप चांगलं वाटलं. तर आम्ही सगळे आता निघालोच होतो कंपनीकडं. आणि सॉरी, कंपनी नाही, ऑफिस आहे वाटतं. ऑफिशियल जॉब आहे. मी अजून बघितलं नाही, पण ह्या मुली सांगतायत. तर जाऊन बघायचे आणि अ, तीन दिवसाची ट्रेनिंग वगैरे आहे ती द्यायची. मग नंतर बघू काय होतंय ते. पेमेंट वगैरे चांगलं आहे, तर त्यासाठी आले मी संभाजीनगरला. तर कोणी माझे म्हणजे मला कमेंट करणारे जे फॅन होते की आम्ही संभाजीनगरमधून बोलतोय, तर संभाजीनगरला ये, तुला भेटायचं आहे. तर मी ऑलरेडी संभाजीनगरमध्ये आलेली आहे. तर ज्याला कुणाला भेटायला यायचं आहे तिने नक्कीच कमेंट करा. त्या कमेंटचा रिप्लाय तुम्हाला भेटून जाईल. कारण बाय चान्स आहे हा माझा, मी इकडं कधी येत नाही आहे, पण आले, योग आला इकडे यायचा. आणि जर श- काय माहीत नाही पुढचं, जर मला योग्य वाटलं तर मी इथे राहणार पण आहे. तर चला पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा, भेटत राहू. तर बघा आता ट्रेनिंग झाली, बसून बसून लय थकवा आलाय, चेहरा बिरा पार सुकून गेलाय नुसता मरणाचा. आणि हिची पण सुट्टी झाली बघा, ही पण निघाली माझ्यासोबत, माझ्यासाठी थांबली. ही आपल्या तिकडली कोणतं गाव?
अहमदपूर.
अहमदपूरची आहे, खूप हुशार मुलगी आहे आणि माझ्यासाठी थांबली. सगळे फरारगे झाले पण ही थांबली, कारण मी नवीन आहे संभाजीनगरमध्ये, त्यामुळे मला काही माहीत नाही, एवढं रस्ता वगैरे लक्षात नाही, त्यामुळे थांबली बिचारी. आम्ही निघालो आता पाय पाय घरी. आता जेवण वगैरे काही केलं नाही, बघू बनवलं तर जेवू. तिकडे जेवण भेटतंय का?
हो.
कुठं?
रूमला भेटते हो. आता तयार करायला मुली, थोड्या वेळात अर्ध्या तासामध्ये तुम्हाला तयार होईल.
हा बघा एवढी सगळी सोय केली. आणि माझं तर ट्रेनिंग, आणि ज्याने ट्रेनिंग घेतली तो माणूस एवढा परफेक्ट आहे. अरे बापरे, इतकं नॉलेज मी तर आज पहिल्यांदा बघितलंय. खरंच त्या पोराचं कौतुक करावं तितकं कमी आहे बरं का. मस्त वाटलं एवढं, म्हणजे एखादं म्हणलं असतं एवढं काय शिकवायचंय, काय गरज नाही शिकवायची, पण एवढं शिकवलं एकदम धागा दोरा सोडला नाही, इतकं भारी क- शिकवलं. शिकवायची टॅक्ट, सांगण्याची पद्धत त्याने अशी स्टार्ट केली की सगळं फोडून, असं आरळ काम काहीच नाही.
बाबा हरण का वाजवायला सोबत? हे असं ब्लॉग <laughs> ब्लॉग चालू केलं की असं लोकांना वेगळं वाटते. ओ गॉड, असं कसं राहिले?
होय, इकडल्या लोकांना चालायची पद्धत नाही हो.
आपण सरळ चाललो, हा असं आलो परत असं जायचंय ना.
हो.
तर आज ट्रेनिंग घेतली, ट्रेनिंगमध्ये मला बरंच काही शिकायला भेटलं. तर म्हणजे नाही का, तो आपल्या बीड जिल्ह्याचाच मुलगा आहे आणि सगळ्या बीड जिल्ह्यातल्याच मुली कामाला आहेत, काही लातूरच्या आहेत, भरपूर आहेत, अनमॅरिड मॅरिड भरपूर आहेत. तर मला अशा गोष्टी काही शिकायला भेटल्या की बिझनेस आणि जॉब ह्याच्यातला काय फरक असतो.
काय सांगणार मी तुला काय
तर जॉब महत्त्वाचा की बिझनेस महत्त्वाचा हे तर मला कळलं. तर मी तर म्हणते बिझनेसच महत्त्वाचा, कारण नोकरी करून लोकांचा गुलाम बना बनण्यापेक्षा मालक होऊन जगणं कधी बी चांगलं असतं.
कसं काय म्हणाले?
त्यामुळे मला त्याच्यातला फरक कळतो.
ऐक,
काय करणार, बुद्धीनं हुशार आहे, सगळं आहे, पण पैशा पाण्यानं कमी पडले. आणि ह्या जगामध्ये अडीच लाख लोक अडीच लाख लोक बेरोजगार झाले.
मी फोन ठेवला आणि मी तुला
कशामुळे झाले? की आपल्या जग आपल्या ह्या भारतामध्ये नाही, चौकडच अमेरिकात जावा, भारतात जावा, इथं तुम्हाला फक्त मशीन आणि रोबोटच दिसणार.
कसं समजत का मी सांग जरा.
आता थोडक्यात सांगते, आता जर आपल्याला स्वयंपाक बनवायचं म्हणलं तर कंटाळा येतो, मग आपलं काम कसं सोपं होईल हे सगळं सरकारनं माणसाला सोपं केलंय.
मला फोन मला
आणि आज म्हणजे त्याच्यातून हे पण शिकायला भेटलं की त्यांचं म्हणणं असं आहे की रोबोट आहे म्हणून माणसं बेरोजगार झालेत, पण ती गोष्ट मला एकशे एक टक्का पटली. कारण जर रोबोट नसता, आता समजा आपण विहीर खांदतो खांदत होतो जेव्हा पहिल्या काळामध्ये लोक हाताने विहीर खांदायचे, तिथं पन्नास माणसं असायची विहीर खांदाय, पण आता दोन तीन दिवसात विहीर खोदून निघते.
गाडी हा थांबा ना.
तिथं कामाला एकच माणूस असतोय, जेसीबी आणि एक माणूस. थांबा, रस्ता क्रॉस कर,
मला काय करायचं नव्हतं उगा बस उगा त्यांनी मीटिंग घेतली.
I wait you.
तुला माहित नाही का? मग तुझ्या समोरच म्हणले होते की सर मीटिंग आयसीची मीटिंग घेतो म्हणून. मला माहित आहे त्यावर
तर त्यांचं एकदम म्हणणं बरोबर वाटलं मला, कारण बेरोजगार आहेतच.
रात्री बोलल्या
आणि मार्केटची परिस्थिती काय आहे बाहेर पुण्यासारख्या शहरामध्ये जा, कुठं बी जावा, आणि एज्युकेशन करून काय करणार आपण?
अरे बाबा, त्यांनी मला बहीण म्हणून बोलायला तेव्हा तुला सरला विचार. खोटं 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 वाटायला का
एज्युकेशन एज्युकेशनचे फायदे काय ते पण सांगते मी. आता मी शिकलेली नाही, मी आठवी शिकली, हीच B S C M S C B com काय तर झालंय, तरी मी हिच्यासोबत नोकरीला इंटरव्ह्यू द्यायला इथं उभी आहे.
मला चुकीचं बोललो का? मला माहित आहे रात्री कसं तुला राग आला त्या गोष्टीचा मला बोलणं नाही सर मला तेव्हाच मला कळालं या गोष्टीचा राग आहे.
का माझ्याकडं पण डोकं आहे.
पण ऐक आता ऐक, आपण ना ऐकणार आहे.
त्यामुळं.
एक नंबर त्यांनी कॉल
आणि हा एवढं शिकून आजकाल जॉब नोकरी भेटत नाही.
फोन स्पीकरवर होता. त्यांनी काय म्हणले, त्यांनी म्हणले
नोकरी भेटणं मार्केटमध्ये खूप अवघड झालंय. आपण पहिली गोष्ट तर एवढा वेळ वाया घालतो, आपले वीस वर्ष शिक्षणात वेस्ट जातात, त्यात पैसा वेस्ट जातो.
पण मी काय बोलले, त्यांनी काय बोलले, तुला शब्द नुसतं हडवडलं असं
त्यानंतर तेवढ्या वेळेमध्ये तेवढं करून बी जॉब भेटत नाही आजकाल. मग जॉब नाही भेटल्यानंतर आपण आपल्या आईवडिलाचं स्वप्न, आपले स्वप्न कसं नाही कसं पूर्ण करणार? स्वप्न तर जाऊ द्याच, पोट भरायचं सध्या अवघड झालंय सध्याच्या कंडिशनला.
फोन फोन होता.
माझ्याकडे काही पैसे असते थोडे वाट बजेट तर मी बिझनेसच केला असता, मला पण तेच योग्य वाटतंय.
काय काम काय
पण बघू आता, जर मला पैशा पाण्याचा सपोर्ट भेटला तर नक्कीच बिझनेस करेल मी पण.
मला
ए थांब ना. हॅलो, आता मी आले आहे रूमवरती आणि फ्रेश वगैरे झाले. तर चला म्हणलं आपला राहिलेला व्हिडिओ कंटिन्यू करावा. तर आजचा पहिला दिवस जे काही झालं ते तुमच्यासोबत शेअर केलं आहे मी. तर आजकाल तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलकडे खूप लक्ष कमी आहे, तर प्लीज लक्ष द्या. तुमच्यासाठी वेळातला वेळ काढून मी ब्लॉग बनवते, माझी रिअल रिॲलिटी तुम्हाला सांगते. माहीत नाही यार एवढा संघर्ष का आहे माझ्या जीवनामध्ये, पण मी तेवढ्याला फेस करत चालते. आणि जो माणूस फेस करतो ना त्याला समजतं असतं किंवा जीवन जगणं काय असतंय ते. तुम्हाला वाटतं इथं नोकरी करत नाही, तिथं नोकरी करत नाही, ही बाई एक स्वतःच्या पायावर जगते, ती बाई स्वतःच्या पायावर जगते, पण एवढं सोपं नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही अडीअडचणी लिहून ठेवलेल्या आहेत, जसं की मी बघितलंय. आणि बाहेर मार्केटमध्ये जॉब करायला गेलं, एक तर लोकांचा आपण गुलाम असतो. आपल्याकडून एक केस बरी चूक झाली तर ते फटफट बोलणार, मग आपण त्याला प्रत्युत्तर दिलं तर ते आपलं असं कॉलर धरून बाहेर खिदळून देणार. असे लोक आहेत आजच्या जमान्यामध्ये. आत्ता कोणी एवढं इमानदार परफेक्ट राहिलेलं नाही आणि कोणाच्या प परिस्थितीहून कोणाला काही घेणं देणं पडलं नाही, एवढं लक्षात ठेवा. पण मी माझी परिस्थिती जरा बिकट असल्यामुळं मी प्रयत्न करत राहते. अजून तर हार मानली नाही, कारण हार मानणाऱ्या व्यक्तीचं जीवन जीवन नाही आहे. जोपर्यंत आयुष्य आहे ना तोपर्यंत आपल्याला संघर्ष करावाच लागेल आणि संघर्ष केल्याशिवाय पर्याय नाही. सध्याचा जमाना लय पुढं गेला आणि मी तीस आज ट्वेंटी सेवन रनिंग चालू आहे माझं, तर ह्या ट्वेंटी सेवन रनिंग आत्तापर्यंत मी काय नाही करू शकले. कारण का नाही करू शकले, एक तर माझं एज्युकेशन प्लस परिस्थिती, पैसा. इथून पुण्याला जायचं म्हणलं तर पाचशे हजार रुपये लागते तिथून परत यायचं म्हणल्यावर. तिथं गेलं तर दहा हजार डिपॉझिट लागतं रूमला. रूम कोणी फुकट देत आहे का? सगळ्या गोष्टी नका नकाशी जर अवेलेबल असल्या तर आपण पुण्यात स्टेबल आहे. तरी बी मी तेवढ्या परिस्थितीतून लोकांना हा जे ज्याचं तोंड बघायचे, त्याची गांड बघायची की वेळ आली मला, पण मी हार नाही मानत गेले. आणि मला जे करायचं नाही माझ्या लेकरासाठी, मला मुळीच इच्छा नाही बघा इकडं तिकडं फिरायची. अक्षरशः माझ्या डोळ्याला डोक्याला त्रास होते, वाटते कोण्या दिवशी मी संपणार आहे माहीत नाही.
पण मी माझ्या पोरांसाठी हार नाही म्हणत. यश भेटेल का नाही माहीत नाही, पण प्रयत्न करणं माझं काम आहे असं मला वाटतंय. सगळ्याच बाबतीत, सोशल मीडिया असो, नोकरी असो, आपले नातेवाईक सांभाळणं असो, काही असो. आणि शेवटी आईवडिलाबद्दल तर सांगितलेलंच आहे की बाबा आईवडिलाची खरी परिस्थिती काय आहे तुम्ही बघितली, बघताय माझे व्हिडिओ, कमीत कमी तीन वर्ष झालं, त्यामुळे तुम्हाला जास्त बोलायची गरज नाही. आणि तुम्हीच माझ्या जागेवर असताना तर तुम्ही पण हेच केलं असतं.
हा आहे सर.
तर चला, आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा.
चला बाय, काळजी घ्या.